नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तीन योजनेचे पैसे थेट तुमच्या खात्यावर जमा केले असून त्या तीन योजना आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार असून तिसरी योजना तर अशी आहे की तुम्ही आनंदाने नाचल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिलीच मोठी योजना आहे ती म्हणजे पीकविमा. मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीनं पीकविमा हिस्स्यापोटी तब्बल नऊशे पंच्याण्णव कोटी रुपये काल पीकविमा कंपन्यांना राज्य सरकारने दिले असून त्यात सोयाबीन उत्पादक शेतकरी व कापूस उत्पादक शेतकरी यांना हा पीकविमा आज वर्ग होणार आहे. मित्रांनो, कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना याआधी पंचवीस टक्के पीकविमा मिळाला आहे. अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीकविमा जमा करण्यात आला असून बहुतांश शेतकऱ्यांना पीकविमा जमा झाल्याचे एस एम एस या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, दुसरी मोठी योजना आहे ती म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. मित्रांनो, यंदा पावसाळ्याआधीच म्हणजेच मे महिन्यात पावसाने तुफान राडा घातला, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं व त्याचे पंचनामे करण्याचे आदेशही राज्य सरकारने दिले होते. मात्र शेतकरी संघटना आक्रमक होत सरसकट मदत देण्यात यावी अशी मागणी या संघटनेने केली होती. शेतकरी व विरोधी पक्षांचा वाढता विरोध पाहता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सरसकट अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावी असे आदेश दिले असून आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग होत असल्याची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्राप्त झाली आहे. मित्रांनो, तिसरी व मोठी आनंदाची योजना ती म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची आवडती योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये दिले जातात. मित्रांनो, या नमो शेतकरी योजनेअंतर्गत आतापर्यंत तब्बल सहा हप्ते वितरित झाले असून आज अखेर सातव्या हप्त्याला मंजुरी दिली असून त्यासाठी विशेष निधीची तरतूद केली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर येणाऱ्या अठ्ठावीस जून ते तीस जूनपर्यंत जमा होणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. धन्यवाद.